दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सांगवी बुद्रुक तालुका यावल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे समाधान शिबिर संपन्न झाले. माननीय आमदार अमलभाऊ जावळे यांच्या संकल्पनेतून राबवले जाणारे शेतकऱ्यांसाठी व सर्व गावकऱ्यांसाठी ही योजना प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत गाव पातळीवर पोहोचण्याचे काम करीत आहे. प्रामुख्याने सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन तहसीलदार श्रीमती मोहनमाला नाझेरकर, कृषी मित्र नारायण बापू पाटील, हिंगोणा येथील उपसरपंच, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सागर भाऊ कोळी, माजी पंचायत समिती सदस्य योगेश बंगाळे आदींच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम शेतकऱ्यांपर्यंत व इतर जनतेपर्यंत या योजनेचा हेतू व कार्य कसे चालू आहे या संदर्भात नारायण बापू यांनी त्यांच्याकडे ज्या ग्रामस्थांच्या तक्रारी येत असतात, जसे की शेतीविषय, महसूल विषय, राशन कार्ड या संदर्भामध्ये अशा अनेक योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचण्याचे कामं या योजनेद्वारे होत आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कठोरा तलाठी गजानन पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन अट्रावल गावचे तलाठी हेमा सांगोले यांनी केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.